महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
तहसील कार्यालयासमोर स्वस्त धान्य दुकानदार संघटना तालुका वसमत यांच्या वतीने धरणे आंदोलनास सुरुवात. या धरणे आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: कमिशन किमान पन्नास हजार करण्यात यावे, ई पॉज मशीन बदलून मिळणे, एपीएल शेतकरी यांना माल चालू करणे, ऑनलाईन कामी तात्काळ करणे व माल मोजून मिळणे, कमिशन वाढ किंवा मानधन दरमहा मिळालेच पाहिजे, योजनेमधील शिधापत्रिका वाढवणे अशा अनेक प्रमुख मागण्या या धरणे आंदोलनाच्या आहे. या धरणे आंदोलनामध्ये राशन दुकानदार सहभागी आहे. या धरणे आंदोलनाला माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनीही पाठिंबा देऊन आंदोलकांशी चर्चा केली. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज येंगडे यांनी, बघूया.
सध्या मी तहसील परिसरामध्ये उपस्थित आहे. या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने धरणे आंदोलनास शेकडो दुकानदार या ठिकाणी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी बसलेले आहे. नेमक्या याच धरणे आंदोलनाच्या काय मागण्या थेट आपण आपले जे आंदोलन करते त्यांच्याशी जाणून या. आपण धरणे आंदोलना बसल्यात, काय मागण्या आहेत, काय सांगा या अलीकडे.
आमच्या प्राथमिक मागणी अशी आहे की आम्ही रास्तभाव दुकानदार म्हणून शनी शासनानं आम्हाला पन्नास हजार रुपये दरमहा मानधन हे द्यायलाच पाहिजे आणि ते दिले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर धान्य वाटप करीत असते वेळेस की आम्हाला अनंत अशा अडचणी येतात की नेटवर्क बरोबर नसतं, सर्व्हर डाऊन असते आणि ते सर्व्हर डाऊन न करता सर्व्हर व्यवस्थित चाललं पाहिजे आणि त्याच्यासाठी फाईव्ह जी मशीन ही दिली पाहिजे, अशा आमच्या प्रमुख दोन मागण्या आहेत. हा,
या धरणे आंदोलनावर आपलं समाधान जर नाही झालं तर आपलं पुढचं आंदोलन किंवा पाऊल काय असेल?
तर या धरणे आंदोलनावर आमचं समाधानच होईल. शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही शासनाची जी अत्यावश्यक सेवा आहे ती शासन म्हणेल त्यानुसार चोवीस तास शासन जनतेला सेवा देत असतो, त्यामुळे शासन आमची नक्कीच दखल घेईल असा आम्हाला विश्वास आहे. कारण त्यासाठी भारतातले सर्वच रास्तभाव दुकानदार हे एकवटलेले आहेत. रास्तभाव दुकानदार हा सामाजिक दृष्टिकोनातून आणि शासन याच्यामधला अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे, जो की शासनाची अत्यावश्यक सेवा भूकबळी मरून भूकबळीनं मृत्यू होऊ नये म्हणून शनी अन्नधान्य पुरवण्याचं काम कुठल्याही परिस्थितीमध्ये दुकानदार चोखपणे राबवित असतो.
धन्यवाद. बघितलं या ठिकाणी संपूर्ण वसमत तालुक्यातील स्वास्थ्य धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने वसमत तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन आणि या धरणे आंदोलनात शेकडो दुकानदार या आंदोलनात सहभागी झालेत. आता याच आंदोलनाकडे या शासनाचं कधी लक्ष होईल आणि या धरणे आंदोलनाच्या मागण्या कधी पूर्ण करेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.